रुग्णवाहिकेला ट्रकची जोरदार धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. पहूरजवळ मध्यरात्री भीषण अपघात. पहूर येथे रेल्वे फाटकाजवळ मध्यरात्री झालेल्या एका भीषण अपघातात रुग्णवाहिकेला ट्रकने जोरदार धडक दिली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार रात्री सुमारे 2:30 वाजता MH 26 BE 0157 या क्रमांकाच्या दारूने भरलेला ट्रक पहूर रेल्वे फाटकाजवळून जात असताना समोरून जाणाऱ्या 1238 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला मागून जोरदार धडक दिली. अपघातावेळी रुग्णवाहिकेमध्ये पायलट अस्लम शेख आणि डॉक्टर लियाकत अब्बासी हे दोघे होते. सुदैवाने त्यांना कोणतीही इजा झाली नाही. मात्र वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या प्रकरणी पहूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur.